अंबाजोगाईचं शासकीय स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय आहे. या रुग्णालयाच्या माध्यमातून या भागामध्ये अनेक राजकारणाच्या क्षेत्रामध्ये नेतृत्व तयार झाले. या रुग्णालयाने अनेक नेतृत्व दिले. रुग्णसेवा करीत असताना अनेकांचा रुग्णाचा आशीर्वाद या नेतृत्वाच्या पाठीशी उभा राहिला. याच पद्धतीचं या भागाच्या भाग्यविधात्या स्वर्गीय विमलताई मुंदडा या वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि याच भागाच्या त्या आमदार झाल्या. त्याचसोबत नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी त्यांच्याही या रुग्णसेवेच्या माध्यमातून नंदूसेठ मुंदडाचे ते काकाजी कधी झाले हे समजलंच नाही. मात्र आता उतार वयामध्ये फार दगदग होत नसल्यामुळे त्यांनी रवी याला या रुग्णाच्या सेवेसाठी नियुक्त केलेले आहे. आपण त्याच रवीशी आज आपण रुग्णालयातील रुग्णसेवेच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. रवी, आपली या रुग्णालयात दररोज तुमच्याकडे मतदारसंघातील विविध भागातील लोक येतात, तर त्या संदर्भातला तुमचा अनुभव काय आहे? कशा पद्धतीनं तुम्ही रुग्णसेवा करता या संदर्भात?
रुग्णांचा बऱ्याच जणांचा आपल्याला हे चांगला अनुभव आहे. रुग्ण समजे हे सांगतात की तो पेशंट व्यवस्थित व्यवस्थित बरा झालेला आहे आणि सर्वात रिस्पॉन्स चांगला असतो की तुम्ही आल्या, आमचा पेशंट पाहिला, व्यवस्थित झाला पेशंट. कोणता पॉयझन पिलेला पेशंट असते, कुठला ॲक्सिडेंट झालेला असते, ते सर्वजण माननीय काकाजी नंदकिशोर मुंदडा साहेबाला फोन करतात, अक्षय भैयांना फोन करतात, नमिताताई मुंदडा साहेबांना फोन करतात आणि त्यांच्या माध्यमातून जे काय असेल ते मला फोन आले, मी बरोबर जाऊन त्याची सेवा देतो आणि बरेच जण हे करून.
रुग्ण रुग्णालयात आल्यानंतर तुमची सिस्टीम काय? त्या सुरुवातीला कशा पद्धतीने तुम्ही रुग्णसेवा करता?
कारण डायरेक्ट नातेवाईकाचा फोन येतो पेशंटच्या, काकाजींना फोन करतात. त्याचा फोन आल्याबरोबर आम्ही जाऊन डायरेक्ट कोणी कॅज्युटीला येते, कॅज्युटीला आल्यानंतर आम्ही त्याला स्वतः मदत करू लागतो, धरून व्हीलचेअरवर आणणे करणे आणि डॉक्टरांशी बोलून त्यांचे त्याला पाहायला लावणं आणि ते बघितल्यानंतर बाकी काही टेस्ट वगैरे हे ते काही असते स्वतः घेऊन जाऊन हे करून देणं, त्याला ॲडमिट करून देणं आणि रोज जाऊन चौकशी वगैरे करून काकाच्या माध्यमातून हे करून घेणं पेशंटला. काय पेशंट कोणता पॉयझनचा आहे ते झाल्यानंतर त्याला बरं झाला का नाही, कुठं काही अडचणी आल्यात का, डॉक्टरांना ते विचारून आपण चौकशी करून त्याच्या माध्यमातून काम करून घेणं.
दुसरं महत्त्वाचं की जे रुग्ण या रुग्णालयामध्ये येतात तर ते येण्याच्या अगोदर पहिल्यांदा काकाजींना किंवा अक्षयभैयाला फोन करतात, तर ते नेमकं काय त्या संदर्भात तुमच्याकडे कसे येतात ते?
ते डायरेक्ट काकाजीला अक्षयभैयांना फोन करतात आणि त्यांनी फोन केल्यानंतर काकाजीचा मला फोन येतो. मी आलं की डायरेक्ट जाऊन तिथं त्याची OPDच्या बाहेर थांबतो. मग ते आल्यानंतर फोन करतात आणि मग त्याला बऱ्याच जणाला माहीत नसते की चिठ्ठी कुठं आहे आणि किती नंबरला जाऊन दाखवायचं OPDमध्ये. मग मी स्वतः जातो, त्याला चिठ्ठी वगैरे काढून देतो आणि डॉक्टरांना नेऊन दाखवतो. मग डॉक्टरांनी बघितल्यानंतर त्याला काही ब्लड टेस्ट वगैरे दिलेले असतील तर त्याला ते ब्लड टेस्ट कुठं आहे हे बी माहीत नसते. मी स्वतः त्याला नेतो सोबत, तर ब्लड टेस्ट वगैरे करून घेतो. ब्लड टेस्ट वगैरे झाल्यानंतर डॉक्टरला वाटलं त्यांनी ॲडमिट वगैरे करायचं आहे तर ते ॲडमिट वगैरे करून देतात. ॲडमिट झाल्यानंतर मग मी त्याला वगैरे विचारतो, बाबा डबा वगैरे काही आहे का, काही हे आहे का. मग त्यांनी सर डबा वगैरे वगैरे नेऊन देणं, त्याला रोज जाऊन चौकशी करणं आणि पेशंट नीट झाल्यानंतर ते आनंदी भावाने विचारपूस करून सांगून जातात की बाबा असं असं आमचा पेशंट व्यवस्थित झालेला आहे. आणि काकाजीला वगैरे नमिताताईंना अक्षयभायांना फोन करून सांगतात, बाबा आमच्या नातेवाईकांनी कोणी हे केलं नाही, पण तुम्ही आम्हाला सर्व आधार देऊन व्यवस्थित केलं पेशंट.
त्याच्या सुरुवातीला पेशंट निघताना घरून पहिल्यांदा फोन करतात, तर ते तुम्हाला करतात की थेट काकाजी?
काकाजींना, अक्षयभायांना फोन, नमिताताईंना फोन करतात. त्यांचा फोन मला येतो. त्यांचा फोन आल्यानंतर मी जाऊन ते पेशंटची हे करून घेतो.
पेशंटचं डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांना जी तुम्ही सेवा देता, त्याच्यानंतर त्यांच्या जे चेहऱ्यावरचा भाव आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
ते तर एकदम आनंदी भाव असतो. आमचा पेशंट व्यवस्थित झालेला आहे, काकाजीच्या माध्यमातून, ताईच्या माध्यमातून व्यवस्थित पेशंट झाला. त्यांनी काकाजींनाही फोन करून सांगतात ते आमचा पेशंट व्यवस्थित झाला, आमच्या घरच्या नातेवाईकांनी कोणी पाहिलं नाही, पण तुम्ही आमच्याकडे भरपूर लक्ष दिलं, पेशंट व्यवस्थित झाला म्हणून सांगतात. एक आयुष्याला एक आडतचा पेशंट आहे राऊत म्हणून, तो एक पॉयझन घेतलेला होता आणि तो आता जरा बऱ्या कंडिशनमध्ये व्यवस्थित होत आहे, सुधारणा बरीच वाटते त्याला. एक OP poison घेतलेलं होतं, एक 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 16-17 वर्षाचा मुलगा आहे. आता बऱ्याच प्रमाणात सुधारणा होत आहे त्याची. बरेच पेशंट असे येतात की जे काकाजींना ते फोन करतात, पण त्याच्यासोबत कोणीच नातेवाईक नसते. आम्ही त्याला ॲडमिट करेपर्यंत त्याची चौकशी करेपर्यंत त्याला डबा वगैरे नेऊन देणं, डिस्चार्ज होजेपर्यंत आम्ही त्याच्यासोबत असतो. त्याला सुट्टी वगैरे होजेपर्यंत त्याला नेऊन सोडणं, हे करणे, त्या पुरे हे करून त्याला आपण सर्व पेशंटला हे करून टाकतो, व्यवस्थित झालं की हे करतो. आपल्या ह्याच्यामध्ये कोरोना काळ होता, त्या कोरोना काळामध्ये इतक्या भरपूर पेशंट हे होते आपले, त्या काळामध्ये भरपूर पेशंट ऑक्सिजनमुळे जात होते. तर त्या काळामध्ये ऑक्सिजन लवकर भेटत नव्हतं आणि घाबरून पेशंट भरपूर कोरोना पॉझिटिव्ह झाल्यामुळे बरेच पेशंट हे होत होते. त्याला उपचार आपल्याला भेटत नव्हता, त्याला वेंटी वगैरे हे ते काहीच कुठल्या गोष्टी सुविधा भेटत नव्हत्या. त्या काळामध्ये स्वतः काकाजी येऊन OPDसमोर बसले आणि त्यांनी हे बिल्डिंग रिकामी करायला लावली. हे बिल्डिंग रिकामी करून सर्व पेशंटला ऑक्सिजन त्यावेळेस भेटू लागलं.
त्यावेळेस बरेच डॉक्टर लोकांना आणि पेशंट जे होते आपले कोरोना झाले त्याला डबा वगैरे देणं हे करणं आम्ही भरपूर त्या पेशंटना हे केलं. ते पेशंटनी बऱ्याच जणांना जे बरेच जणांचे प्राण वाचले. आणि त्याचबरोबर आपल्या लोखंडी सावरगावला जे विमलताई मुंदडांनी इमारत बांधली, ते हॉस्पिटल तयार केलं, ते महत्त्वाचं ठरलं आपल्याला. ते त्याचा वरदान भेटला त्या हॉस्पिटलचा लोखंडी सावरगावच्या. त्याच्यामुळे बरेच जणांचे प्राण वाचले. आणि त्या काळात ज्या बाहेर अडचणी येत होत्या तेवढ्या अडचणी आपल्या इथे आल्या नाहीत. त्या बऱ्याच वेळेस काकाजींनी बरेच लक्ष देऊन हे करून कोरोना काळामध्ये डॉक्टर लोक असतील, पेशंट असतील, सर्वांना डबा वगैरे देऊन ते पेशंटला बी डबे पोहोचले आणि सर्वाला व्यवस्थित करून हे केलं. त्या बरेच पेशंटचे हे झालं.